आमदारांना मागील 15 वर्षाचा अनुभव असून पुन्हा एकदा इच्छा असेल तर आजमावून बघा, वामन म्हात्रे आणि त्यांची टीम तयार आहे, असं खुलं आव्हान बदलापूरचे शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी भाजपा आमदार किसन कथोरे यांना दिलं आहे. विधानसभेला सगळे विरोधात असतानाही भाजपची ताकद दाखवून दिली आहे, असं म्हणत बदलापूरमध्ये भाजपा एक हाती सत्ता जिंकेल असा विश्वास आमदार किसन कथोरे यांनी व्यक्त केला होता. याबाबत शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांना विचारलं असता आमदारांना मागील 15 वर्षाचा अनुभव असून पुन्हा एकदा इच्छा असेल तर आजमावून बघा, वामन म्हात्रे आणि त्यांची टीम तयार आहे, असं खुलं आव्हान त्यांनी आमदार किसन कथोरे यांना दिलंय.
आमदारांना सर्व माहिती आहे, फक्त ते बोलायचं म्हणून तुम्हाला बोलतात. गेली 15 वर्ष त्यांना अनुभव आहे. त्यांनी नेहमीच आमच्या विरोधात निवडणूक लढवलेली आहे. कोणाची काय ताकद आहे ती त्यांनी पुन्हा त्यांची इच्छा असेल तर आजमावून बघावी. वामन म्हात्रे आणि त्यांची टीम तयार आहे.
Bureau report, AB Fast News, Badlapur.